31 जानेवारी 2024 रोजी दिव्यांग कल्याण विभागांमार्फत घेण्यात आलेल्या दिव्यांगांच्या नृत्य स्पर्धांमध्ये श्री रामप्रताप मालपाणी मूकबधीर विद्यालय, राजस्थानी एज्युकेशन सोसायटी, नांदेड यांचा सर्वप्रथम क्रमांक आलेला आहे. तर मूकबधीर प्रवर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी मागच्या 10 दिवसापासून अथक परिश्रम करून या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या स्पर्धेमध्ये जे सहभागी झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचे आम्ही इथं स्वागत करू इच्छितो. त्याच्यामध्ये सर्वप्रथम श्री कदम सर, श्री मुख्याध्यापक Shri Patil sir, Iftekhar sir, Pawar sir, Kavita madam, Awate madam या सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणात अथक परिश्रम घेतले व त्यांच्या फळाला आज यश आलेले आहे आणि अशा पद्धतीने सर्वप्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. आणि संस्थेतर्फे, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे सुद्धा सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आलेले आहे. धन्यवाद. नमस्कार. सर्वांनी बऱ्याच दिवसापासून खूप प्रमाणात प्रयत्न केलेला आहे आणि त्याचाच आज फळ आमचा प्रथम क्रमांक आलेला आहे. सर्व शिक्षकांचे धन्यवाद आणि सर्व विद्यार्थी खुश आहेत. धन्यवाद.
आमच्या शाळेतले मूकबधीर मुलांनी, श्रीराम प्रताप मालपाणी मूकबधीर विद्यालयानी मुलांनी खूप छान डान्स केला व प्रथम क्रमांक मिळवला. त्याबद्दल खूप अभिनंदन मुलांचं. आणि मुलांचं दरवर्षी तिसरा नंबर आहे आमचा आणि मुलांचं कौतुक करण्यासारखं आहे मुलांचं. आणि हो ना, दरवर्षी पहिला येतो आणि हा तिसरा आहे.
दरवर्षी पहिला.
हॅट्रिक आहे आमची. आणि या सगळ्या टीमची, आमचे कर्मचारी, आमचे मुख्याध्यापक, आमचे सगळे सहकारी आणि आमचे मुलं, धन्यवाद.